कन्सेप्ट आहे जे आता आपण बघतोय. सगळ्या तीन टोल नाके आपल्याला इथे लागलेले आहेत आतापर्यंत. टोल नाक्यामध्ये पोलीस कोणाला हात दाखवते ते काय आयडिया. पंचावन्न किलोमीटर ना, होऊन जाईल, काय हरकत नाही. <laughs> जावंसच वाटत नाही घरी आता दुसरीकडे कुठे, वाटतं इथंच थांबावं आणि इथंच झोपावं, एवढं भारी वाटतंय ना. मित्रांनो आता आपण निघालेलो आहोत मालवणच्या दिशेने आणि तुम्ही बघू शकता माझा पाठचा रोड हा आमच्या गावी येणारा, म्हणजे कणकवलीतून माईन या साईडला जर तुम्हाला यायचं असेल तर हा असा रोड आहे. पुढे तरंदळे आहे म्हणजे माझ्या आईचं गाव, तर ते देखील मी दाखवतो. आता मित्रांनो इथून जवळजवळ कणकवली आहे चौदा ते पंधरा किलोमीटर असेल माझ्या मते. तर तिथून मग पुढे परत मालवण, म्हणजे माझ्या मते दोन एक तास तरी लागतील आपल्याला मालवणला जायला. काही हरकत नाही, सावकाश जाऊ, आरामात जाऊ, काय फिरण्यासाठीच आपण आलोय, घाई नाही अजिबात. सर्व मित्रांनो मी तुम्हाला सर्व अपडेट, सर्व ज्या काय गोष्टी आहेत ना या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण आपली सिरीज चालू झालेली आहे. एखादा व्हिडिओ एक्स्ट्रा झाला तरी चालेल, पण मित्रांनो सर्व ज्या गोष्टी आहेत ना त्या तुम्हाला या माझ्या व्हिडिओतून आज बघायला मिळणार आहेत. तर आजूबाजूचा मित्रांनो व्ह्यू एन्जॉय करत आपण आता पहिल्यांदा जाऊया कणकवलीमध्ये. ग्रामपंचायत माईन भरणी तीन किलोमीटर. मित्रांनो मी इथे का थांबलो आहे त्याचं कारण तुम्हाला सांगतो. कारण आता आपण पोचलेलो आहोत भरणी नाक्यावर. हे बघा, बघू शकता ह्या रोडने आपण सरळ आलो माईन. माईनला जायचं असेल तर इकडे सरळ, तसंच ह्या साईडला जायचं असेल तुम्हाला तर इकडे कामते सर साईडला जायचं असेल ना, कामते वगैरे, तर तुम्ही इकडून जाऊ शकता आणि इकडून थेट खाली कणकवली साईडला. तर आता आपल्याला इकडून जायचं आहे कणकवलीला. आणि हे बघा इथे पूर्णपणे अशी रेंज आहे. आणि काय आहे मुळात गाव आहे तो पूर्ण असा खाली खड्ड्यामध्ये असल्याकारणाने आमच्या गावामध्ये प्रॉपर अशी रेंज येत नाही, प्रॉपर म्हणण्यापेक्षा रेंजच नाही. त्यामुळे आम्ही रेंजसाठी असं वरती येतो कधी कधी, म्हणजे गावी आलो तर कधी कधी मग रेंजसाठी असं वरती यावं लागतं उंच ठिकाणी, मग फुल रेंज मिळते. तर हे बघा, बघू शकता आजूबाजूचा संपूर्ण असं परिसर. इथे पोस्टर देखील लावलेले आहे त्यांनी, कुठे कोणकोणती ठिकाणं आहेत ती. तर चला मित्रांनो आता इथून थेट आपण जाऊया कणकवलीला. आता आपण पोहोचलेलो आहोत बरोबर माझ्या आईचं गाव, मी तुम्हाला मगाशी म्हटलं ना तरंदळे, त्या ठिकाणी. हे बघा बघू शकता, म्हणजे कणकवलीतून जर तुम्ही येताय ना तर सुरुवातीला पहिल्यांदा तरंदळे लागेल आणि त्याच्यानंतर मग माईन लागतं. तर आता हे बघा हा उतार आहे ना, उतार संपल्यावरच इथे समोरच जायला वाट आहे खाली. तर इथून पण वाट आहे आणि हा रोड असा खाली जातो फिरून, तर तो देखील मी तुम्हाला दाखवतो. इथून जायला एक वाट आहे. हे बघा ही गाडी आहे ना, मामाचीच गाडी आहे. तर हे बघा इथूनच खाली जे घर आहे ना, इकडे खाली जी दोन दोन तीनच घर आहेत, त्यातलं जे मेन घर आहे ते मामाचं घर आहे. तर चला ठीक आहे, आता आपण तुम्हाला मी खालून वाट दाखवतो, कारण आता जास्त थांबायचं नाही मित्रांनो कुठे. दाखवत बसलो तर मित्रांनो बरेच दाखवेन काय काय, कारण आपल्याला आता वेळ कमी आहे. आपला दुसरा दिवस आहे, उद्याचा लास्ट दिवस असणार आहे आपला. त्यात पण मित्रांनो अर्धा दिवस हा रायडिंगचा असणार आहे, म्हणजे जवळजवळ रिटर्नचा असणार आहे, रिटर्न चिपळूणला निघण्याचा. त्याच्यामुळे जास्त काय दाखवू शकत नाही. हे बघा आता आपण आलेलो आहोत बरोबर कणकवलीमध्ये. आणि कणकवली मित्रांनो खूप जास्त प्रमाणामध्ये डेव्हलप झालेली आहे खरोखर. म्हणजे तुम्ही आता बघताच आहात माझ्या चार साईडला डबल लाईन अगदी, म्हणजे अशी वेळ येते की कधी कधी कणकवलीतच चुकल्यासारखं होतं आपल्याला. तर कणकवलीवर देखील एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करेन, कारण वेळ कमी आहे मित्रांनो, पण तरी पण बघू, प्रयत्न तर असेलच माझा. एक दोन तास जरी आज मिळाले ना तर येऊन पाच सहा मिनटं का होईना आपण नक्की व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तर आधी सर्वात पहिल्यांदा जाऊया आणि पेट्रोलची काही गरज वाटत नाही, नाश्ता काहीतरी करण्याचा बघूया, नाहीतर मग थेट निघू मालवणच्या साईडलाच. मित्रांनो आता आपण आलेलो आहोत बरोबर मेन म्हणजे जे सेंटरला आलेलो आहे आपण आता कणकवलीच्या. तुम्ही बघू शकता आता गर्दी एवढी नाही आहे, पण दुपारनंतर आलो ना संध्याकाळी आम्हाला तर गर्दी पण खूप जास्त होते. बघू शकता उड्डाण पुलाचं वगैरे काम प्रॉपर झालेलं आहे. खतरनाक खतरनाक वेल डेव्हलप कणकवली. आता इथूनच आपण आतमध्ये जाऊया, आपल्याला जायचं आहे इथून आतमध्ये. तर मित्रांनो तुम्ही बघताय ना हा टर्न मारून आता आपल्याला सरळ जायचं आहे इथून मालवणला. जवळजवळ पन्नास एक किलोमीटर दाखवते, तर बघूया किती वेळ लागतोय ते. म्हणजे आचरा रोड आहे, आचरा रोड. तुम्हाला मॅपवर पण समजून येईल किंवा इथं कोणाला विचारला तरी देखील कोणी तुम्हाला सांगेलच, त्यात काय प्रश्नच नाही आहे. हे बघा आता ह्याच रोडने आपण सरळ चाललो आहे. पंच्याहत्तर वर्षाची परंपरा असलेलं काकडे टी हाऊस, जिथे आम्ही कणकवलीला आल्यावर इथेच नाश्ता करतो. तर ह्याच हॉटेलला आता आम्ही इथं आलो आहे नाश्ता करायला. तर आता आतमध्ये जाऊया आणि मिसळपाव खाऊया, कारण मिसळपाव खूप फेमस आहे इथला. तन्मय काय मिसळपाव ना? हां किती लांब आहे अजून? पंचावन्न किलोमीटर ना, होऊन जाईल, काय हरकत नाही. ठीक आहे मित्रांनो, आता मिसळपाव मागवला आहे, तर मिसळपाव खाऊया आणि मग आपला पुढचा प्रवास चालू करूया. बघू शकता मित्रांनो आपली इथे मिसळ आलेली आहे, दोघांना दोन मिसळ आणि समोर तन्मय बसला आहे. प्लॅनिंग चालू आहे की कुठला रूट घ्यायचा, कुठला रूट रूट लांबचा आहे ते आता बघतोय आम्ही जरा. कारण कसं आहे मित्रांनो, जवळजवळ एक जो रूट दाखवतोय आम्हाला, जिथून आपल्याला angnewadi करून आपण जाणार आहोत, तो रूट जवळजवळ माझ्या मते दहा ते पाच किलोमीटर आपल्याला कमी पडेल. तर आता बघूया कुठला रूट नक्की करायचा आहे ते आपल्याला, कारण जितकं लवकर जातील तितकंच आपल्याला टायमिंग मिळणार आहे. तर आधी पहिल्यांदा खाऊन घेऊया आणि मग काय ते बाकीचं बघूया. मित्रांनो आता आपण चाललेलो आहोत ओरस मार्गे. जरा प्लॅनमध्ये चेंज झाला आहे, कारण मगाशी आपण शिरलेलो होतो आचरा रोडला, पण तिकडून काय जाऊन फायदा नाही, कारण इकडून आपण गेलो तर मला वाटते सर्व बीच आपले कव्हर होतील. तर आपण ओरस मार्गे चाललो आहे आता. जास्त काय मोठा विषय नव्हता, परत पाच दहा मिनटं पुढे गेलो आपण, परत पाठी आलो आहे. आता इकडून मग आपण हायवे थ्रू जाऊ असं. तर आता आपण हा रूट चूज केला आहे चूज केला आहे. तर आता बघूया ह्या रूटने आपल्याला जाताना काय काय लागतं आहे ते पाहायला. बघू, हा नवीन रूट आहे, कारण मोस्टली मी त्या त्या रूटने जातो आचरा मार्गे, पण आता आपण ओरस मार्गे चाललो आहे. तर बघूया मित्रांनो, काय ना काहीतरी नवीन आणि असं एकदम वेगळं पाहायला मिळेलच शक्यता आहे. तर चला बघूया. आता आपण जे हायवेने चाललो आहे हा सरळच हायवे आहे. जर गोव्या साईडला तुम्हाला जायचं असेल, गोवाला किंवा केरळपर्यंत गेला तर हाच हायवे आहे. आणि मित्रांनो रस्ता बघू शकता, मी म्हटलं ना तुम्हाला की लांजाच्या पुढे जो रस्ता आहे ना तो एकदम टकाटक रस्ता आहे, म्हणजे प्रश्नच नाही. तुम्ही आता बघताय माझ्यासमोर, हे बघा दोन लाईन आहे, तिकडे दोन लाईन, तिकडे दोन लाईन, एक नंबर रस्ता आहे. म्हणजे गाडीला फक्त कॉन्स्टंट स्पीड ठेवा, काय स्पीड हलवायची गरज नाही, गेअर पण एकदा चांगला टॉप टाकलात की शांत बसायचं, फक्त स्टेअरिंगवर लक्ष ठेवा आणि तुमचं कंट्रोल सांभाळा बस, बाकी काय टेन्शन नाही. एक नंबर रस्ता आहे, खरोखर उत्तम काम आहे, उत्तम. आता तिसरा टोल नाका इथे लागलेला आहे, तुम्ही बघू शकता. हा तिसरा टोल नाका आहे आतापर्यंतचा. आतापर्यंत आपल्याला चिपळूणवरून येताना दोन टोल नाके लागले आणि हा आपला एक तिसरा टोल नाका. तर असे एकूण तीन टोल नाके आता आपल्याला इथे लागलेले आहेत, तुम्ही आता बघताय. तर मित्रांनो ही एक सगळ्यात भारी आणि एकदम मोठी कन्सेप्ट आहे जी आता आपण बघतोय. सगळ्या तीन टोल नाके आपल्याला इथे लागलेले आहेत आतापर्यंत. तर हे तिन्हीच्या तिन्ही जे टोल नाके आहेत ते मित्रांनो गोव्या साईडला येताना तुम्हाला लागतील. तर तुम्ही आता बघताय ह्या टोल नाका चालू आहे, आता पोलीस पण होते तुम्ही बघितलात. तर आता जे पहिले दोन लागले आपल्याला टोल नाके, त्या दोन्हीच्या दोन्ही टोल नाक्याला पोलीस नव्हते, पण ह्या टोल नाक्याला मित्रांनो पोलीस आपल्याला दिसलेले आहेत. तर आतापर्यंतचा हा तिसरा टोल नाका आपल्याला लागला. आताच आपण हायवे सोडला आहे, म्हणजे तो टोल नाक्याच्या पुढे आपण आलो. टोल नाक्यामध्ये पोलीस कोणाला हात दाखवते ते काय आयडिया, पण आपल्याला काय बोललं नाही, फक्त हात दाखवला. समोरच्या बाईकवाल्याला बहुतेक हात दाखवला, आपल्याला काय आयडिया नाही. तर आता आपण तिथूनच पुढे आलो टोल नाक्याच्या तिथून आणि आपण एक राईट मारला आहे आणि डायरेक्ट आता आपण येऊन पोचलो आहोत आतमध्ये. तिथून मालवण बरोबर चौतीस किलोमीटर आहे. तर बघू शकता मित्रांनो आतमधले आता रस्ते तुम्हाला पाहायला मिळतीलच, तर बघूया. मित्रांनो आता आपण आहोत कसालच्या मार्केटमध्ये आणि कसालला आज मार्केट आहे त्याच्यामुळे गर्दी आहे जास्त. नाहीतर मगाशी आपण आलो तिथला रोड एकदम सपसप होता. आता इथे कसालला आलो आहे ना, आज बहुतेक त्यांचा मार्केटचा दिवस असावा असं वाटतंय मला, कारण गर्दी दिसते मला सकाळी. ठीक आहे चला, पण भारी वाटतंय कारण नाही तुम्ही मार्केट जर बघाल ना मित्रांनो तर एक वेगळ्याच प्रकारे आहे सर्व असं एकदम म्हणजे भाजी मार्केट आहे, सर्व एकाच ठिकाणी आहे बघा. तर बघत असाल माझ्या चारी साईडला रस्ता ब्लॉक होतोय, पण ठीक आहे चालायचं, काय हरकत नाही. कारण गाव साईडला मित्रांनो ह्या गोष्टी बघायला मिळणं पण खूप मोठी गोष्ट आहे, कारण मुंबईला आपण बघत असतोच एवढ्या गर्दीमध्ये, पण इथे गर्दी असून पण मित्रांनो सिस्टीम आहे, हे मात्र खरं आहे, जाम भारी. आपण आता मालवणच्या साईडला चाललो आहोत, पण तुम्ही आजूबाजूला झाडी बघताय ना, आणि काय माझं मन थांबलंच नाही, मला थांबावंसंच लागलं इथे, त्यासाठी मी इथे येऊन थांबलेलो आहे. आता काय जास्त नाही अंतर, थोडंफारच अंतर उरलंय, ते काय होऊन जाईल. वीस एक किलोमीटर आता बाकी आहेत, ते वीस एक किलोमीटर आपले काय पंधरा वीस मिनिटांमध्ये होऊन जातील, कारण मॅक्स टू मॅक्स अर्धा तास लागेल अजून, कारण मित्रांनो रस्ता पूर्ण मोकळा आहे, ट्रॅफिक असं काय जास्त नाही आहे, त्यामुळे म्हटलं थांबत थांबत जाऊया. तर तुम्ही आजूबाजूला बघता ना मित्रांनो एकदम हिरवळ आहे आणि एक नंबर वातावरण आहे खरोखर. म्हणजे आपण जे करतोय, सिरीज जी आपली चालू आहे किंवा आपला जो प्रवास चालू आहे त्यात मला थकवा अजिबात जाणवत नाही. त्याचं कारण एकमेव म्हणजे ही सर्व आजूबाजूला असणारी ब्युटी. मित्रांनो आता आपण बोललो आहोत प्रॉपर मालवणमध्ये. आता इथले मालवणमधले बीच चालू होतील, एक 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 बीच आता आपण बघूया. ॲक्च्युली वेगवेगळे रस्ते आहेत जायला गल्ली गल्लीतून, तर ते आता रस्ते आपण बघूया आणि त्यानुसार मग आपण एक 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 जे बीच आहेत ना ते आता आपण एक्सप्लोर करूया.
मित्रांनो आता आपण चाललेलो आहोत पहिल्यांदा tarkarliला. सो इथून आता आपण tarkarliला जाऊया. चार ते पाच किलोमीटर सांगतायत tarkarli, तर बघूया चला. हे बघा बघू शकता मित्रांनो, हे संपूर्ण असं बीच आहे आणि या बीचच्या बाजूलाच सर्व असे होमस्टे आहेत. हे बघा संपूर्ण असे होमस्टे आहेत हे सर्व. जर तुम्ही इथे येताय आणि जर तुम्हाला राहण्यासाठी जर रूम्स पाहिजे असतील तर ते तुम्हाला इथेच बीचच्या बाजूला सर्व मिळून जातील. तशी एक आणि अरेंजमेंट केलेली आहे tarkarli बीचवर. तर आता मी तिथूनच चालतोय, तुम्ही बघू शकता. मग अशी तो तिकडे ट्रक लागला, तिकडून आपण आतमध्ये आलो. जवळजवळ सात आठ ट्रक लागलेत मित्रांनो, कारण हे सर्व अजून काढायचं त्यांना. हे बघा जे सर्व दिसतंय ना तुम्हाला स्टेज वगैरे सर्व अजून त्यांना काढायचं आहे. आणि खूप भारी वाटतं ज्या वेळेला आपण कोकणामध्ये येतो आणि आपण बऱ्याचशा गोष्टी मिस करतो, भरपूरशा गोष्टी असतात त्या आपण फिरतच नाही धड. आणि थोडंसं kokan नाही आहे मित्रांनो, kokan खूप जास्त प्रमाणामध्ये मोठं आहे आणि ते एक्सप्लोअर करण्यासाठी मला वाटतं खूप दिवस म्हणजे वर्ष लागली तरी संपणार नाही, इतकं आपलं kokan आहे. तसं बोलायला गेलो तर मित्रांनो मंदिरं जितके आहेत ना कोकणामध्ये की त्या मंदिरांवर तुमच्या जवळजवळ चिक्कार व्हिडिओ होऊन जातील किंवा चिक्कार स्पॉट आहेत मित्रांनो इथे कोकणामध्ये, असं बोलायला काही हरकत नाही. हा बघा आता माझ्यासमोर पण बघताय तुम्ही, हा एक स्टेज आहे. तर खूप भारी वाटलं. आता अजून जरा थोडंफार पुढे जाऊन बघतो मी, मग आपण डायरेक्टली तिथून खाली बीचवर उतरूया. आणि आता आपण आहोत मालवणमधील tarkarli बीचवर. जसं मी तुम्हाला मगाशी म्हटलंच, हे बघा बघू शकता आतला सर्वत्र परिसर बघा, एक नंबर, म्हणजे पर्यटकांना खुश करून टाकेल असा काहीसा हा पर्य संपूर्ण परिसर आहे. तुम्ही बघताय इकडे बसण्यासाठी त्यांनी अरेंजमेंट केलेली आहे. तसंच इकडे देखील आहे, इकडे एक प्रकारचं हे सर्व गार्डन आहे अगदी टोटल. हे बघा बघताय ना सर्वत्र एक नंबर जबरदस्त. हे बघा तिकडे माशाची देखील प्रतिमा त्यांनी तयार केलेली आहे. असं सर्व काही गोष्टी आहेत इथे दिसतात आपल्याला. खूप छान खूप छान. मित्रांनो <laughs> जावंसच वाटत नाही घरी आता दुसरीकडे कुठे, वाटतं इथंच थांबावं आणि इथंच झोपावं, एवढं भारी वाटतंय ना. समोर तुम्ही बघू शकता संपूर्ण असा समुद्र आहे आणि एवढ्या गरमीत पण एवढं थंड थंड वाटतंय ना, हे एक नंबर. काय वाटतंय तन्मय तुला?
एक नंबर प्लेस आहे.
हा, आणि तन्मयच्या बरोबर पाठीमागे बघू शकता तुम्ही मित्रांनो माशाची एक प्रतिमा काढलेली आहे त्यांनी, एक नंबर. काय काय ज्या गोष्टी इथे केलेल्या आहेत ना मित्रांनो त्यांनी, पर्यटकांना म्हणजे अक्षरशः अशा खुश करून टाकतील अशा गोष्टी केलेल्या आहेत. मालवण एक नंबर. हे बघा बघताय ना चारही साईडला पूर्ण नारळी पोपळीच्या बागा आणि खाली सर्व असं पर्यटकांना राहण्यासाठी सुविधा आहेत. तसंच इकडे पुढे देखील बसण्यासाठी त्यांनी केलेलं आहे. जर तुम्ही इथे येताय tarkarli बीचला तर मला नाही वाटत मित्रांनो तुमचे की पैसे वाया आहेत.
सर्व काय योग्यच असणार आहे तुम्हाला इथे. या kokan आपलोच असा. मित्रांनो मगाशी आपण बघितलं जसं आपण बीचवर एंट्री केली तसं मी तुम्हाला सर्व गोष्टी दाखवल्या ज्या चालल्या होत्या. म्हणजे इंडियन नेव्हीचा कार्यक्रम ह्या बीचवर झालेला, tarkarli बीचवर. त्यावेळेला ज्या ज्या गोष्टी त्यांनी इथे उभारलेल्या त्या सर्व गोष्टी काढण्याचं काम चालू आहे. तसंच आता आपण आलेलो आहोत बरोबर प्रॉपर बीचवर आणि तुम्ही बघू शकता ही सर्व ज्या गोष्टी आहेत त्या त्यांनी त्यावेळेला लावलेल्या. मी तुम्हाला मगाशी दाखवले तेव्हा तिकडची साईड दाखवली, आता मी प्रॉपर बीचवर आहे, तुम्ही बघू शकता. हे काय आहे नक्की ते माझ्या पण लक्षात येत नाही ॲक्च्युली. हे बघा तुम्ही बघू शकता हा स्टेज आहे ते कळते, पण हे जे लावले त्यांनी ब्लॅक कलरचे जवळजवळ माझ्या वाटतं ह्याच्यातमध्ये वाळू असावी कदाचित, पण इतकं टाईट कडक आहे ना ते जवळजवळ अगदी समोरपर्यंत सर्व तसंच आहे. मला वाटते सर्व ह्या ज्या गोष्टी आहेत त्या त्याच्या निगडीतच असाव्यात. म्हणजे जो सराव प्रक्षेपण ज्या दिवशी झालेला तेव्हा इथे बऱ्याच अशा गोष्टी झालेल्या, म्हणजे जे जे नेव्हीमध्ये शिकवलं जातं त्या त्या सर्व काही गोष्टी असतात त्या सर्व त्यांनी इथे प्रत्यक्षित केलेल्या. त्या सर्व गोष्टींसाठीच मला वाटतं या सर्व इथे लावलेलं आहे. पण आयडिया येत नाही पटकन काय आहे. जर तुमच्या कोणाच्या लक्षात येत असेल तर मला नक्की कमेंट करून कळवा की हे नक्की काय आहे. मित्रांनो आता आपण निघालेलो आहोत आंगणेवाडीच्या दिशेने. बीचेस बघितले, tarkarli च्या बाजूला देवबाग बीच देखील होता, पण ते सर्व बीचला मित्रांनो सगळ्या सेमच ॲक्टिव्हिटी चालतात, त्यामुळे म्हटलं काय तिकडे जाण्यात काय पॉईंट नाही. आपण जाऊया प्रसिद्ध मंदिर आंगणेवाडीचं मंदिर. मित्रांनो त्याची देखील जत्रा फेब्रुवारी महिन्यामध्ये असते आणि खूप मोठी जत्रा असते मित्रांनो ती. तर ती जत्रा बघण्यासाठी देखील आपण नक्की प्रयत्न करू. पण त्याआधी म्हटलं नंतर यायला मिळालं न मिळालं सांगता येत नाही, कारण मित्रांनो कसं आहे जॉबमधून पण वेळ मिळाला पाहिजे. तर म्हटलं आता आलोच आहे तर म्हटलं आंगणेवाडीचं जे मंदिर आहे ते देखील तुम्हाला दाखवतो. तर आता आपण निघालो थेट आंगणेवाडीला. मालवणमधून शॉर्टकट रोड आहेत भरपूर, तर त्यातीलच एक रोड घेतला आहे आणि त्या तो जो रोड आहे तो डायरेक्टली आपल्याला म्हणजे आपण आता ज्या मार्गाने आलो त्या मार्गाने न जाता सकाळी आपण जो मार्ग पकडलेला आचरा रोड, तर आता जाताना आपण त्या आचरा रोडने बाहेर पडणार आहोत. तर असा काहीसा रूट आहे आपल्याला मित्रांनो आजचा. तर बघूया आता इथून आठ ते नऊ किलोमीटर आहे angnewadi. तर डायरेक्टली आता आंगणेवाडीला गेलो की मी तुम्हाला भेटतो. आता आपण आलेलो आहोत बरोबर आंगणेवाडीमध्ये. हे बघा समोर बघू शकता श्री bharadidevi मंदिराकडे जाण्याचा मार्ग इकडूनच आहे सरळ. आणि सांगायचं गेलो तर मित्रांनो ह्या ठिकाणीच ताई देखील राहते माझी. आणि ॲक्च्युली ते आता भाऊजी पण नाही आहेत घरी, त्यांना कॉल केलेला मी मगाशीच. आणि ताई पण ॲक्च्युली नाही आहे, जॉबनिमित्त बाहेर गेले कुठेतरी मीटिंगसाठी. त्यामुळे ठीक आहे दर्शन तर घेऊया आणि बघूया त्या वेळामध्ये जर ती आली, ती मला बोलली जर मी आली तोपर्यंत तर ठीक, नाहीतर मग आपण परतीचा प्रवास सुरू करूया. तर मंदिरात आता मित्रांनो आपण इथेच जाऊया सरळ आणि पाच दहा मिनिटामध्ये पोहोचूनच जाऊ. तर चला मित्रांनो पहिले दर्शन घेऊया. मित्रांनो बघताना हा संपूर्ण परिसर, फेब्रुवारीमध्ये जत्रा असते ना त्यावेळेला मित्रांनो हा जो संपूर्ण परिसर तुम्हाला पॅक मिळणार, इथपर्यंत तुमची गाडी येणारच नाही.
मागच्या वेळेला मी आलेलो, म्हणजे मागच्या मागच्या वर्षी, तेव्हा मी ताईची इथे गाडी पार्क केलेली, त्यामुळे ठीक आहे कसं बशी, म्हणजे ते इथे राहतात लोकल आहे, त्याच्यामुळे मला गाडी आणायला परमिशन मिळाली. आणि तुम्हाला इथे परमिशन मिळणार पण नाही, पाठीमागे तुम्हाला पार्किंग करायला लागते जवळजवळ अर्धा किलोमीटर पाठी. आणि आता तुम्ही समोर बघताय ना, हे बघा मंदिर आहे मित्रांनो आंगणेवाडीचं. हे बघा बरोबर माझ्या उजव्या साईडला बघा, उजव्या साईडला तुम्ही बघू शकता संपूर्ण असं मंदिर आहे. तर आता पहिल्यांदा आपण इथे पुढे जाऊया, गाडी पार्क करूया आणि त्याच्यानंतर मग दर्शन घेऊया. आज आपण प्रवेश केलेला आहे आतमध्ये, कृपया पादत्राणे इथे काढावीत. चला चप्पल काढतो इथे आणि आत जाऊया. हे बघा, हे संपूर्ण मित्रांनो असं मंदिर आहे. खरोखर श्रीदेवी भराडी मातेचं मंदिर आहे आणि खूप जास्त प्रमाणामध्ये मित्रांनो इथे गर्दी असते फेब्रुवारीमध्ये. आता इतकी अशी गर्दी नाही आहे, तुम्हाला बघायला नाही मिळणार. कदाचित पर्यटक यायला सुरुवात झाली मालवणला की तुम्हाला इथे देखील गर्दी मिळेल. तर हे बघा मित्रांनो, मंदिर बघू शकता तुम्ही. खरोखर मंदिराची रचना उत्तमच आहे. आणि बाकी जर बघायला गेलात तर आता आतमध्ये शूटिंग करायला परमिशन नसणारच आहे, त्याबद्दल काय विषय नाहीच आहे. तर दर्शन घेऊया आणि मग बाहेर येऊन मी तुम्हाला आजूबाजूचा परिसर देखील दाखवतो. मित्रांनो आत्ताच दर्शन घेतलं आहे आणि आतमध्ये परमिशन नाही आहे व्हिडिओ करायला आणि नसतेच मित्रांनो. मोस्टली कुठल्या पण तुम्ही मंदिरामध्ये गेलात ना तर पहिल्यांदा परमिशन जरूर घ्या की व्हिडिओ करायला परमिशन आहे का असं, कारण काहीतरी गोष्टी असतात त्यामुळे त्या सर्व गोष्टी ते आपल्याला सांगत असतात, उगाचच कुठली गोष्ट होत नसते. तर ठीक आहे, तो वेगळा पार्ट राहिला. तर बाहेरचा व्ह्यू मित्रांनो तुम्ही बघू शकता. आत्ता मी आहे बरोबर मंदिराच्या जस्ट बाहेर. हे बघा तुम्ही बघताय ना मित्रांनो मंदिराचं स्ट्रक्चर. मागच्या ज्या मागच्या वर्षी आलो तेव्हा काम चालू होतं मित्रांनो, पण आता माझ्यामध्ये जवळजवळ काम झालेलं आहे कंप्लीट. खूप उत्तम प्रकारे मित्रांनो मंदिराची रचना आहे, खरोखर खूप उत्तम. आणि खूप लांबून लांबून जी लोकं आहेत ना ती दर्शनासाठी इथे येत असतात. नवसाला पावणारी अशी भराडी देवी. मित्रांनो आता आपण उभे आहोत bharadidevi मंदिराच्या बरोबर बाहेर, तुम्ही बघता आहातच, दर्शन देखील झालेलं आहे. आणि आता आपण इथून परतीचा प्रवास चालू करतोय. ॲक्च्युली ताई आता घरी नाही आहे, तिला कॉल देखील मी करण्याचा प्रयत्न करतोय पण कॉल लागत नाही आहे. मगाशी ती म्हटलेली की त्या टायमिंगमध्ये मॅच झालो तर नक्की घरी जाईन, पण आता घरी पण कोण नसेल कदाचित, आणि ती पण म्हटली की घरी कोण नाहीच आहे, त्यामुळे ठीक आहे, काही हरकत नाही. नेक्स्ट टाईम मित्रांनो आता आपण जत्रेला येण्याचा नक्की प्रयत्न करू. जर तेव्हा जत्रेला आलो तर मित्रांनो मी तुम्हाला जत्रा दाखवण्याचा देखील नक्की प्रयत्न करीन. एक आपला व्हिडिओज आपण त्याच्यावर बनवू, त्याबद्दल काही शंकाच नाही आहे. तरी देखील मित्रांनो मी माझ्या व्हिडिओतून तुम्हाला सर्वांना दर्शन देण्याचं काम केलेलं आहे. आणि आजूबाजूचा परिसर इथला मित्रांनो एवढा जबरदस्त आहे ना की खूप छान वाटलं मला इथे आल्यावर. तर आता आपण इथला पुढचा जो प्रवास आहे ना, म्हणजे आता इथून आपण कणकवलीला जाऊया. आणि मी तुम्हाला सकाळी म्हटलेलं की मी कणकवली देखील दाखवण्याचा प्रयत्न करेन, तर तो देखील मित्रांनो व्हिडिओ आता आपण करण्याचा प्रयत्न करूया. तर चला मित्रांनो थेट निघूया कणकवलीला.